हाय, नमस्कार आमच्या सगळ्या आणि सगळ्या भाऊ बहिणींना. झालं का भाऊ बहिणींना जेवण? तुमच्या पूनम ताईचं तर आत्ताच झालंय जेवण. पोरी ही गेले शाळेत बर का. मीच हाय, तुमचं दाजी तिकडंच हाय तर बाहेर. दाजीचं काय, जेवण ही झालं, काम आवारलं, काम आवारता आवारता हे टाइम झाला. कपडे फिपडे सगळी धुतली, तर सगळी कपडे भिजली पावसानी. पाऊसच आलाय हो का. हो का, इकडे कपडे घातलेत ना वाळायला, ही दिसतात का समोर? आणि पाऊस चालू झालाय. कसं काय करायचं? ही धुवून काढलं पोरचे ही जरा पाण्याने. वल्लाच आहे अजून. लय लांब जाऊन बसला व. का आहे का? चांगला रपा रपा आला. दवाखान्यात जायचं होतं, कालच जायचं होतं, पण काल काय नवरा भेल्यामुळं काय काल दवाखान्यात आला नाही भाऊ बहिणीनं. आणि आज जायचं तर आज पाऊस आला. म्हणजे दवाखाना पण तुम्हाला सांगते, ही झालं ना दवाखान्याचं पण. आणि त्यात रात्री तुम्हाला सांगते, रातभर झोपू द्यायना ती. रातभर माहेरावनी नुसतं फोन फोन फोन. ती काय झालं वाटतं, ती राजू रात्री निघून गेला भाऊ बहिणीनं कुठं तरी. रात्री आलता मला आईचा फोन आला. आता ते आव्या तर काय करणार नाही, तो जरा त्याला बडबड करते मी म्हणून आहे ना जरा ही करतो. काल त्या पिंकीला पण काहीतरी म्हणला होता तवा, त्याला काल ही केला तर त्याने फोन ठेवून दिला. असं झालं. आणि मग आम्ही त्याला <clears throat> काल वाढून फोन केला, पण त्याने काय परत उचललाच नाही फोन. ते जरा येडमाट आहे पोरग, त्याचं नाही ही. पण आईचा आलता रात्री फोन, पिंकीचा पण, पिंकीला केला मग मी तिकडून परत फोन. ती पोरग करतय आता, ती मोठं पोरग बी लागलं येड्यावानी करायला. आता कुणी सांगायचं भाऊ बहिणीनं त्यांना? आपला जीव तर गेलाय बाया वैतागून. ह्यांची ह्यांना कळत नाही बाई परपंच. ती आज पिंकी निघाली वाटतं इकडं, काय म्हणतात, तिच्या नवऱ्याच्या घरी, आईबापाच्या घरी गेलती. पण आता हिला पिंकीला पण कळाय पाहिजे ना, गरोदर हाय, कशाला इकडं तिकडं फिरायचं? हा, कशाला बोंबलत हिंडती काय नो. गेली आता रक्षाबंधन होती, घ्यायचं भावाला बोलवून बांधायची राखी, अवघडल्या सावघडलेली आहे. हा, गेली तिकडं, ह्यो आला रातचाच निघून, भांडणं झाली दोघाची, कशावनं झाली काय झाली, आता आपल्याला काय कोण नीट नाटकं सांगणार आहे वय? हा, निमी अर्धी खबर देतात, निमी अर्धी. आणि हे आई म्हणणारे ना आमची, तिची वेगळीच निमी अर्धी खबर असती. आणि दुसऱ्याला जगू देत नाही ती सुखाने, आणि तपून बी जगत नाही ती. तर आज तुम्हाला सांगती, तिचा आताच मगाशी पिंकीचा फोन आलता, तिच्या उलट्या झाल्या वाटतं, इष्टीत म्हणजे गाडी लागली, आता इष्टीनं आली ना. काय चाललंय त्यांचं भावा बहिणीनं तुम्हाला सांगती, आपल्याला तर शाप समजाना काय त्यांचं चाललंय. त्यांनी लय जीव वैतागून सोडल्यावानी केलाय. बरं, बारकं लेकरू संग अवघडलेली सावघडलेली गरोदर आहे, कशाला आपण घरदार दार सोडावं? बरं, वातावरण कसं आहे, असल्या पावसाचं सडसाट माणूस असलं तरी इकडं तिकडं जाऊ वाटत नाही, फिरू वाटत नाही. हा, आणि लेकरं बाळ घेऊन आता ती बारकी मायरू घेऊन आम्ही काढल्यात दिवस, आम्हाला अनुभव आहे ना, आम्ही दिवस काढलेले आहेत. अशी बाहेर लेकरं बाळ घेऊन किती हाल होत्यात ती. आणि तो नवरा म्हणजे नवराच आहे, तो राजू. राजू आता आपला भाऊ असला म्हणून हो का, आपला बाबून लोकाचं कार्टा असं नाही करायचं. आपलं बी चुकतंय ना, आपल्या बी चुकतंय, तिथं दापायचं आपण. आता त्या दिवशी ती चल म्हणली तर ह्याने नाही जायचं, ह्याने म्हणायचं तुझ्या भावालाच घे बोलवून, ह्यो तरी कशाला गेला? पर गेला ते गेला न, भांडणं दोघाची झाल्यावर रातचाच कुठंतरी निघून आला आणि राती बी कुठंतरी निघून गेला. म्हणजे कसं काय चाललंय ह्यांचं काय समजना, सणसूद सुद्धा बघना ही. आणि म्हणतात आमुषा पुनव असली की येडा लागतो, येडा लागतो, येडा लागतो. आमुषा पुनवाला जास्त अशी येड्यावानी करतात. आता काल पुनव होती. आता भाऊ बहिणींनो हो का, मी अंधश्रद्धाला जास्त मानत नाही बरं का, तुम्हाला खरं सांगते मी. मी देवाला मानती, पण काय म्हणतात, अंधश्रद्धाला वर विश्वास नाही माझा. अंधश्रद्धाला मी मानत नाही, म्हणजे ही अंधश्रद्धा म्हणते मी. पण तरी पण तुम्हाला सांगते, मला म्हणते ती की बाया तू विश्वास ठेव, विश्वास ठेव, ह्या गोष्टी खऱ्या असतात, असत्याल बी, पण थोडंसं आपण बी समजदारीने घेतलं ना तर सगळ्या गोष्टी होत्याल्या. तुम्हाला वाटलं ना की बाबा आपल्याला ह्या ह्या दिवशी त्रास होतोय, त्या दिवशी दिवसभर देवाचं नाव घेत बसा ना तुम्ही, येडं वाकडं काय करूच नका. हा, आता राजाला लागलाय पियाचा नाद, तुम्हाला तर माहिती आहे. आता त्याला जबाबदार कोण आहे? आम्ही आहे का? ती लागलं झालंय पियताड, पूर्ण कामातनं गेलंय ती. ती तर केस आता पूर्ण कामातनं गेली. त्याला काय लेकरा बाळ, आता दोन लेकरं बाळ आहे ती, दोन म्हणजे आता एक दुसरं होईलच की.
दुसऱ्या लेकरा बाळाची चिंता घ्यावी. एक तर म्हणतोय आता ते बारकाचं तर म्हणणं आहे की माझं वाटुळं केलं तुम्ही आणि माझं वाटुळं केलं, म्हणजे आम्ही वाटुळं केलं, म्हणजे आम्ही करून देऊन वाटुळं केलं. हा, आणि माझं वाटुळं झालंय आणि तुम्हाला काय आहे आणि तुम्हाला काय टेन्शन आहे, तुम्ही निवांत खाताय पेताय आणि तुमचं तुम्ही मजात राहताय आणि माझं वाटुळं झालं आणि माझं मलाच बघायचं येईन अमकन तमकन. अरे काय झालं तुझं वाटुळं? का बेमटावल्या नोटा मोडून लगीन केलंच का? काय म्हणतात, दिलं होतं करून लगीन तर ती बी नाही. आता कसं आहे शेवट तकदीराचा नशिबाचा खेळ. पण तू बी वाग ना बाबा जरा नीटनाटका. आणि जेव्हा बघाव तेव्हा हो का तुम्हाला सांगते भाऊ बहिणीनो, मी तर आता माझ्या घरचं जर टेन्शन असलं ना तर मी बडबड करून घरी घरच्या घरातल्यांना जरा गप बसावते. पण हो का ही फोनवर चालू आहे सारखं डोक्याला ताण. आणि फोन तरी कसा सारखा स्विच ऑफ करून ठेवावा. हम्म? ह्याचा झाला की त्याचा. आणि ह्यांचं जर फोन नाही उचललं तर शेजारच्या पाजाऱ्यांचं फोन येतात, हे असं असं चाललंय तुमच्या घरी, असं असं चाललंय तुमच्या घरी. मग आता काय करायचं? हा, म्हणजे शेजाऱ्या पाजाऱ्यांनी फोन करून सांगायचं की तुमच्या घरी असं असं चाललंय बरं का, असं असं चाललंय. मग आता काय काय बोलावं त्या शेजाऱ्या पाजाऱ्यांना आपण? ह्यांचं नाही ना फोन उचललं घरच्यांचं की मग हो का अशी तर आहे. वैतागून गेलोय आम्ही तर काय करायचं? खरंच वैतागलाय जीव. तरी पण आपण चांगलं राहणे म्हणजे डोक्यातलं टेन्शन फ्री राहण्याचा प्रयत्न करतोय. पण काय राहू देईनात भाऊ बहिणीनं कुणी, वैतागून सोडवलं ह्यांनी. त्यात ह्या नवऱ्याचं तुम्हाला सांगते डोक्याला ताण. ही नवरा माझ्या नावाने रोज भजन करत बसतोय, किती चांगला सांभाळला तरी भजन काय बंद नाही, नुसतं टाळ भजन टाळ भजन. आणि मला जाडी भदाडीच काय बी म्हणतंय. मी हाय जाडी, असू दे ना, जाडी हाय, रेडी हाय, भदाडी हाय, एवढं मोठं माझं पोट हाय. हो का असा करतो मला सारखा, हो का असा. आता तुम्हाला दाखवते मी भाऊ बहिणींनो, तुम्ही म्हणसाल काय म्हणते, हो का असा, हो का असा करतो, हो का असा, म्हणजे पोट दाखवतो माझा असा करून, म्हणजे बेडकावानी हाय म्हणतो असा. मग आता काय बोलायचं त्या नवऱ्याला? ढेर आहे म्हणतो टिपाडावानी, अशी अशी बिंडकुळीवाणी, हो का असा सारखा मला असा हात करणार घरी. आता कॅमेऱ्याच्या पुढं दाखवतो का नाही हे नाही मला माहिती, मी काय त्याचा व्हिडिओ काय जास्त बघत नाही, माझं मला सरा ना कुठं त्या नवऱ्याच्या नादाला लागत बसावं. मी तर हो का असं केलंय की चलो आपण पुढं चालत राहायचं, काय भुकायचंय ते भुकू द्या माग, मी अशीच म्हणून चालू केलंय आता. आता मला बरेच भाऊ बहीण नावं ठेवते, ती नवऱ्याला सांभाळला तरी नावं ठेवते, ते नाही सांभाळला तरी नावं ठेवतात. काय करू मी तर? तिथे अशी गत झाली की नांदणारणीला नांदू देत नाही, ती पळून जाणारणीला पळून जाऊ देत नाही तर. आता तुम्ही तर बघताय नवऱ्यासाठी एवढं करून सुद्धा हो का सारखा असा करतो बेडकावानी, हो का असा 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 करून दाखवणार हात. पोट पोट लय मोठं आहे म्हणतो, मा असं बिंडकुळीवाणी झाली, बिंडकुळीवाणी, बिंडकुळी आहे म्हणतो, बिंडकुळी.
हाय म्हणलं मी बिंडकुळी, काय करायचं मग? आणि मग तू काय शुभती काय मला भदाडी जाडी काय मी म्हणतो या. आता ती कवळा किरळ पोरग आहे, आता काय करायचं? हाय बाबा, नाही नसली सोबत तर राहून दे बाबा, आपल्यापासून लांब राहा. आता तर म्हणे की मी माझा मी निवांत एकटाच राहणार आहे, तुझी तू बघ. आता मग माझी मी तर बघतीच की. हा, तुझी तू बघ, माझा मी एकटा निवांत राहणार आहे. एकटा राहणार तर दहा घेऊन राहा बाबा, काय करायचंय आम्हाला? हा, कुठवर सांगावं आणि कुणा कोणाचं मन बघावं? आपलं काय सांगाय गेलं की लोक आपल्याच माग हात धुवून लागते ती. हो हो, आता काय, आता राजाच्या माझ्या एका इडीवर कमेंट आली की तुझ्यासारखी बहीण कुणालाच नाही मिळावं. अरे देवा, चांगलं होईल नाही मिळाल्या माझ्या मागचा ताण जाईल, तुमच्या तोंडात साखर पडू. तुझ्यासारखी ह्या पुणीसारखी बहीण कुणाला नाही मिळावी म्हैस. तर आता ती मला हर्षला वाघमारे आहे ना, ती सारखी म्हैस म्हणून कमेंट करते बरं का भाऊ बहिणीनं, म्हैस म्हैस म्हणून, हर्षला वाघमारे म्हणून आहे. तर तिला पण मला सांगायचंय बरं का बिचारीला, कोण आहे दुखी आत्मा सुखी आत्मा आपल्याला माहित नाही कसा आत्मा आहे. कारण की जो आत्मा सुखी आणि काय म्हणतात आनंदी असतो ना, तो असा दुसऱ्याला नावं ठेवत नाही. जो आत्मा दुखी असतो ना, सदैव कशा नाही कशापासून वंचित, तोच दुसऱ्याला असा नावं ठेवत राहतो. तर त्या आत्म्याला सांगायचंय मला, कोणचा आहे हर्षला वाघमारेचा आत्मा. तर बाई, म्हैस ही काळीच असती, म्हैस लाल नसती, गुलाबी नसती, निळी नसती, पिवळी नसती, ऑरेंज कलरची नसती किंवा चॉकलेटी कलरची नसती, बरोबर ना? म्हैस ही काळीच असती. तर सारखं सारखं कमेंटमध्ये काळी म्हैस काळी म्हैस लिहून काय सिद्ध करायचा प्रयत्न करते बाया तू? मला तर समजत नाही बाई. एवढा पण दुखी आत्मा नको करून घेऊ पुढच्या माणसाला बघून. अजून दुखी आत्मा होतोय तुझा, जितकी तू लोकांना नावं ठेवशील तितकी. घेण्यानं देण्याचं टार्गेट करायचं, घेण्यानं देण्याचं. हा, मी काळी म्हैस आहे, मला हाय ना माहिती. तुझ्या म्हणण्यानुसार तुझ्या शब्दाला मान देते मी. तू म्हणते ना तू काळी म्हैस काळी म्हैस, हो काळीच आहे मी. मी कधी सांगितलं नाही ओरडू ओरडू मी गोरी हाय, माझा कलर लय भारी हाय, मी लय उजाळ हाय, मी निताळ हाय. सूर्य काय बाहेर जर निघाली तर लोकांनी बघितलं माझ्याकडे तर त्यांचं डोळं दिपत्यात. सूर्याला म्हणती उगू नको, चंद्राला म्हणती मावळू नको, अशी मी हाय, असं मी कधी सांगितलंय का? अगं तू जशी म्हणाल तशीच मी हाय. बिचारे कशाला एवढं टेन्शन घेती? तू हाय ना दिकनी, बास की.
तू अजून देवाने तुला देखणी करावी असं आमचं म्हणणं आहे. आम्ही हाय होक ना, जी आम्ही हाय ह्यातच आम्ही समाधानी माणसं आहेत. आम्ही जी देव देतो त्यातच समाधान मानून घेतो. आमचं आहे ना हो का, आता कुणाच्या सुंदरतावर आम्ही कधी डोक्यात म्हणजे कुणाची सुंदरता बघून, मी तुम्हाला सांगते भावा बहिणींनो, मी आतापर्यंत एखादी जर स्त्री लय सुंदर दिसत असली किंवा तिला सगळ्या तिच्या जीवनात सगळे हवस मवस करत असली, तिला सगळं जी नाही ती हाय आपल्यापाशी नाही, आम्ही कधीच अशा म्हणजे ह्याच्यावर ही झालो नाही की बाया तिला आहे ना आपल्याला नाही. जी ती आपापल्या नशिबाने लिहितय नेसतय सुंदर दिसतय, ज्यांनी देवाने ज्याला जसं बनवलंय तसं ती दिसतंय. त्यात काय आहे? शेवटी हो का देखणं दिसणारं बी मातीचंच बनवलेलं आहे आणि वक्त वंगाळ दिसलेलं बी मातीचंच बनवलेलं आहे. देखना बी माणूस मातीचाच आहे आणि वक्ता बी माणूस मातीचाच आहे. त्यात काय एवढं विशेष वाटून घ्यायचंय? चार दिन का मेला, आया भी अकेला और जाएगा अकेला समशान. आणि मातीतच मिसळायचंय, देखणं रूप बी मातीतच जायचंय आणि वक्त रूप बी मातीतच जायचंय. त्याच्यामुळं बाई सारखी वक्ती काळी म्हैस, परत काय म्हणतात काय तू काय काय कमेंट करते ना, नको जीवाला एवढा त्रास करून घेऊ. पुढच्या माणसाला बघू बघू एवढं तुझाच दुखी आत्मा होईल. आत्म्याला तुझ्या जरा शांती देण्याचा प्रयत्न कर. तर चला भाऊ बहिणींनो, घ्या सगळ्यांनी आपापली काळजी. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye. पाऊस येतोय आमच्याकडं, पाऊस चाललाय, काय करायचं?